नमस्कार, मी सुद्धा चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ काढतोय, त्याचं कारण तसं आहे, कारण हा जो पुन्हा परत ही गाडी आली आहे आणि गाडी आल्याच्या नंतर हा डायव्हर्जन आहे आणि हा डायव्हर्जन इथे काही बोर्ड नसल्यामुळे, हो का, इथे काही एक डायव्हर्जनचा काही एक बोर्ड नसल्यामुळे आत्ताच इकडे एक ऍक्सिडेंट झालाय. हा बघा, ही गाडी जी येते त्या गाडीला अचानक इथे टर्न मारावा लागतं. आणि याच्या कारणास्तव आत्ताच इकडे एक अपघात झालाय. गाडी या डायव्हर्जन या डिवायडरवर चढून ही आपल्या मुंबई गोवा रोडची अवस्था आहे सध्या.